नमस्कार, N four Newsमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
धर्माबाद येथील सकल मातंग समाजाच्या वतीने फटाके फोडून आणि पेढा भरवून पानसरे चौकासह डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक, लहुजी साळवे चौकामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने शोषित, वंचित आणि भटक्या समाजाला न्याय देणारा निकाल दिला आहे. सर्व राज्यांना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, एस सी एस टी या प्रवर्गातील समाजाला आरक्षणामध्ये उपवर्गीकरण सर्वच राज्यांना करता येणार आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने निकाली दिले. यामध्ये बऱ्याच राज्यांमध्ये पूर्वी उपवर्गीकरण आरक्षण अ ब क ड असे लागू होते, पण दोन हजार चार साली त्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. आज रोजी सर्वोच्च न्यायालयाने ती स्थगिती उठवण्यात आली. V G Doiwad, B M Gonarkar, P D Gonarkar, G R Gonarkar, Naresh Reddy, Laxman Nidankar, माजी नगरसेवक संजय पवार, आडेलू वाघमारे, सत्यनारायण पवळे, गणपत जटाळकर, विठ्ठल शिंदे, सज्जन गडोद, लक्ष्मीकांत बाजनवाड, रामदास पवळे, बाबूराव गोणारकर, नागनाथ गोणारकर, सुनील गोणारकर, चंद्रकांत गोणारकर, श्रीकांत गोणारकर, अनिल गोणारकर, विशाल इबितवार, विजय गोणारकरसह या जल्लोषामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच सर्व मातंग समाज उपस्थित होता. नांदेड येथे लोक स्वराज्य आंदोलनाचे संस्थापक रामचंद्र भरांडे यांनी नांदेड येथे आमरण उपोषण दहा दिवस केले. प्राचार्य रामचंद्र भरांडे यांची तब्येत खालावती आहे असे माहिती मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून असे म्हटले की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावू. त्यानंतर प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी आमरण उपोषण मागे घेतलं. N four Newsसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N four Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.